मुलांना चिप्स खायला खूप आवडतात, पण मुलं कायम बाहेरचे चिप्स खातात. पण मी सांगितलेल्या पद्धतीवर जर तुम्ही चिप्स केले तर मुलं आवडीने खातील. त्यांच्यासाठी असे चिप्स बनवूया जे मुलांना भरपूर आवडतील. तर चला, आजचा व्हिडिओ आहे तुमचे चिप्स एकदम परफेक्ट बनतील आणि काळे तर अजिबात पडणार नाही. काही अशा ट्रिक्स माहिती असायला पाहिजेत ज्यामुळे चिप्स बनवून तयार होणार. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता. मी यामध्ये भरपूर टिप्स सांगितलेले आहेत की आपले वेफर्स कशामुळे काळे पडतात आणि डिझाईनमध्येही मी केलेले आहेत आणि पातळ काप आहेत. बघा किती छान झालेले आहेत. एक मोडून दाखवते तुम्हाला, एकदम कुरकुरीत जसे आपल्याला हवेत तसे झालेले आहेत. तर पहा किती छान झालेले आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता मला कमेंट करून नक्की कळवा व तुम्ही कुठल्या पद्धतीवर करता हेही मला कळवा. आज मी तुम्हाला सांगते, यासाठी कोणतेही नवीन पद्धतीचे बटाटे नको, नॉर्मल छोटे किंवा मोठे. छोट्या बटाट्यापासून छोटे चिप्स व मोठ्या बटाट्यापासून मोठे चिप्स. मग चिप्स कसे बनवले जातात? तर काही जण काय करतात, आदल्या दिवशी चिप्स पाडून घेतात, तर तसे नाही करायचे. तर सगळ्यात अगोदर बटाट्याची आपण साल काढून घेऊया. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. तर मी इथे बटाटा चार किलो घेतलेला आहे. बटाटे आणल्यानंतर मी लगेच हे धुवून ठेवलेले होते, जेणेकरून करायच्या वेळी मला सोपं पडेल म्हणून. तर मी हे आदल्या दिवशीच बटाटे फ्रेश धुवून ठेवलेले दोन ते तीन पाण्याने. तुम्ही चिप्स करायच्या टायमाला जरी धुतले तरीही चालेल. तर ऑलमोस्ट हे आपलं झालेलं आहे काढून. तर एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेले आहेत आणि त्यात हे एक एक करून मी जेवढे आपले बटाटे आहेत सोललेले ते मी त्यात ठेवत आहे. बटाटा व्यवस्थित पाण्यात बुडल अशा पाण्यामध्ये घालून ठेवायचा, म्हणजे बटाटा हवेच्या संपर्कात येऊन काळा पडणार नाही. तर सगळे बटाटे मी सोलून घेतले, पाण्यामध्ये टाकून घेतले आणि याला पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर लगेच चिप्स पाडूया. चिप्स पाडण्यासाठी माझ्याकडे अशी खिसणी आहे. चिप्स पाडून झाले की लगेच आपण हे पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे ते काळे पडणार नाही. वेफर्सचे दोन ते तीन डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे इथे. मला माहीत आहे या तिन्ही डिझाईन तुम्हाला आवडणार आहेत, तरीही तुम्हाला कुठली डिझाईन आवडली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर माझी ही खिसणी पातळ आहे, म्हणजे पातळ काप पडतात. तर किती छान झालेले आहेत पहा. तर ही आपली दुसरी डिझाईन. जसं आपण वेफर्सचा पुडा बाहेरनं विकत आणतो त्यामध्ये असतात ना वेफर्स, त्या पद्धती. आणि ही आपली तिसरी पद्धत, जी आपण लग्न समारंभामध्ये खातो का नाही वेफर्स, त्या पद्धती. तर हा मी बटाटा लांबडा घेतला होता तुम्हाला दाखवण्यासाठी, त्याचा लांबडे काप पडलेले आहेत, छानच झालेले आहेत पहा.
तिन्ही प्रकारचे आपले वेफर्स बनवून तयार आहेत. चिप्स पाडून झाले आहेत. आता पुढची प्रोसेस करूया आपण. तयार केलेले चिप्स दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. दोन ते तीन वेळा धुत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, चिप्समधलं पाणी न काढता चिप्स वरच्यावर उचलायचे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायचे. तर तसं का बरं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चिप्स करण्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवते. याच्यावर झाकण झाकून पाण्याला उकळी आणू. पाण्याला उकळी आली की याच्यावरचं झाकण आपण काढून पहा, इथे पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला पूर्णपणे उकळी येऊन द्यायची. उकळी यायच्या अगोदर आपण वेफर्स करायला घ्यायचे नाहीत, नाहीतर आपले वेफर्स काळे पडू शकतात. तर पाण्याला उकळी आल्यानंतर मी यात घातली आहे मीठ. तर आपण हे आता झाऱ्यांना आपण हलवून घेऊया आणि जे आपण चिप्स तयार केले आहेत ना ते त्यात घालून घेऊया. तर मी हे थोडे थोडे करून घालायला लागले आहे, पण हे करताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, बारीक करायची नाही. एक गंमत झाली आज चिप्स करताना, अचानक लाईटच गेली, त्यामुळे मी भरपूर वेळ वाट पाहिली पण काय लाईट आली नाही. म्हणताना मी टॉर्च लावून हे व्हिडिओ बनवत आहे. एका हातात बॅटरी धरली आहे आणि एका हाताने हलवत आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अजून एक गंमत सांगणार आहे, ती कोणती ती तुमच्या पणही लक्षात येईल. हे वेफर्स आपण सावलीला जरी वाळवले तरीही चालेल किंवा उन्हात जरी तुम्ही घातले तुमच्या टेरेसवर तरीही चालेल. तर हे एकसारखे आपण हलवून घ्यायचे. तर झालं काय, माझे वेफर्स जास्त आहेत आणि पातेले हे लहान झालं आहे, त्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये हे वतून घेतले आहे. त्याहीपेक्षा मोठ्या पातेल्यात वतून घेतले आहे. तर मी दुसरीकडे गरम पाणी केलेले होते, ते पाणी मी या पातेल्यामध्ये घातले आणि बटाट्यापेक्षा जास्त पाणी पाहिजे आपल्याला, तर एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर पहा, पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर आपले बटाटे काळे पण पडलेले नाहीत, वेफर्स आपले एकदम पांढरे जसे आपल्याला पाहिजेत तसे झालेले आहेत. तर हाताने आपण दाबून बघायचे हे, तर नाही, तर हे ऐंशी टक्के तरी आपल्याला हे शिजवायचे आहेत. जसा कागद कसा फाडतो तसा हा चिप्स आपला मोडतो. तर हे आपले चिप्स शिजलेले आहेत. लगेच गॅस बंद करायचा. तर मी हे चिप्स एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत आणि हे मी उन्हाला वाळवते एक एक करून. तर हे आपले वाळलेले आहेत. पहा, दोन ते तीन दिवसात हे बटाटे चिप्स आपले तयार झाले आहेत. आणि हे बघा, चिप्स अजिबात काळे पडले नाहीत. याचं कारण म्हणजे आपण चिप्स जे आहेत ना ते भरपूर पाण्याने धुतले आहेत, त्यामुळे हे चिप्स काळे पडलेले नाहीत आणि एकही चिप्स आपला मोडलेला नाही आहे. तर जसं आपल्याला पाहिजे होते तसे झालेले आहेत. तर चला आपण तळून बघूया कसे झालेले आहेत. तळले पण पहा, एकदम मस्त झालेले आहेत.
एकदम फुलायला लागलेत असे. आता यामध्ये डिझाईनची थोडी घालून बघा, खूपच छान झालेले आहेत ते पण, मोडलेले नाहीत किंवा काय नाहीत, जसे आपल्याला पाहिजे तसे झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने जर केले तर मुलं अजिबात विकतचे आणून खाणार नाहीत. माझा हा व्हिडिओ आवडला तर Sonams Recipe या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी केलेला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिलीच, गंमत माझी, ती कोणती? व्हिडिओ एडिटिंग करताना माझ्याकडनं एक व्हिडिओ कट झालेला आहे. तो कोणता? ज्यावेळी मी चिप्स वाळत टाकत होते एक एक करून, तोच व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला, म्हणजेच तो कट झाला आहे चुकून. तर हे चिप्स मी घरात वाळवले आहेत, तरीही पांढरे शुभ्र झालेले आहेत पहा. जर तुम्हाला उन्हात वाळवायचे असतील तरीही चालेल, तर हे मी पंख्याखालीच घरात वाळवले आहेत. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.